श्री स्वामी समर्थ. नमस्कार प्रेक्षकांनो, मी प्राध्यापक विशाल सर. तर बघा, तुमच्या खात्यावर 2000 रुपये जमा, आता चेक करा. जाणून घेऊयात पूर्ण अपडेट. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा. या ठिकाणी तुम्हाला सर्व सरकारी योजना, सरकारी शिष्यवृत्ती, 10वी 12वी बोर्डाच्या प्रवेश प्रक्रिया, त्याचप्रमाणे इतर सर्व शैक्षणिक अपडेट या ठिकाणी मिळणार आहेत. अधिक माहितीसाठी तुम्ही गुगलवर nanafoundation7.com, nanafoundation7.com या वेबसाईटला सर्च करा. सर्व सरकारी योजनांचे तपशील, त्याचप्रमाणे सरकारी नोकरी, विद्यार्थी शिष्यवृत्ती यांची माहिती आणि फॉर्म तुम्हाला भरता येतील. त्यामुळे नक्की गुगलवर nana foundation 7, nanafoundation7.com search करा. तर बघूयात पूर्ण अपडेट. बघा प्रेक्षकांनो, नरेंद्र मोदी यांनी पंतप्रधानांची शपथ घेताच त्यांनी शेतकऱ्यांसाठी एक पहिला मोठा निर्णय घेतलेला आहे. सर्व शेतकऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी. पीएम शेतकरी सन्मान निधी अंतर्गत शेतकऱ्यांना दिल्या जाणाऱ्या आर्थिक मदतीला मंजुरी दिलेली आहे. या निर्णयानंतर आता 17वा हप्ता थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पडणार आहे. ऐन पेरणीच्या काळात 2000 रुपयांची मदत होणार आहे. दरम्यान शेतकऱ्यांना 2000 रुपयांची आर्थिक मदत मिळणार असली तरी काही कागदांची पूर्तता त्यांना केल्यामुळेच तो हप्ता तुम्हाला भेटणार आहे. जर तुम्ही केवायसी केलं नसेल तर तुम्हाला तो हप्ता भेटणार नाही आणि तुम्ही त्यापासून वंचित असणार आहेत. तर 17वा हप्ता हा पडलेला आहे, त्यामुळे लगेच तुम्ही चेक करू शकता तुमच्या बँक अकाउंटमध्ये, कारण पंतप्रधान नरेंद्र मोदींनी तो निर्णय सर्वात मोठा पंतप्रधान झाल्यानंतर घेतलेला आहे. तर आता तुम्ही कसं प्रकारे तुमचा 17वा हप्ता बघायचा की तुम्हाला पडणार आहे की नाही, त्याचं स्टेटस कसं बघायचं याची देखील माहिती घेऊयात. फक्त बघता बघता एक सेकंड लागतो, लाईक करा. भरपूर प्रेक्षकांनी लाईक केलेले आहेत, धन्यवाद. तर बघा, सर्वप्रथम तुम्हाला या दिलेल्या वेबसाईटवर जायचं आहे. ही जी वेबसाईट आहे, ही वेबसाईट तुम्हाला कुठे भेटेल तर nanafoundation7.com, त्याच्यावर जा, पूर्ण माहिती भेटेल. त्यानंतर तुम्हाला तुमचा रजिस्ट्रेशन नंबर टाकायचा, जो तुम्ही रजिस्ट्रेशन केला असेल. तर नो your status याच्यावर क्लिक करायचं. त्यानंतर तुम्हाला एक OTP मिळेल. तुमचा जो रजिस्टर मोबाईल असेल तो OTP भेटल्यानंतर तुम्हाला तिथे स्टेटस कळेल की तुम्ही लाभार्थी आहेत की नाही. आणि जे नवीन लोक असतील त्यांनी देखील याच्यावर रजिस्ट्रेशन करू शकतात. ज्या लोकांनी अद्याप जरी रजिस्ट्रेशन केलं नसेल PM किसान योजनेअंतर्गत, ते देखील याच्यावर रजिस्ट्रेशन करू शकतात. तर 17वा हप्ता लवकरच लवकर भेटणार आहे 2000चा. तुम्हाला माहिती आहे, केंद्र सरकारमार्फत 3 टप्प्यात हे 2-2 हजार रुपये दिले जातात, 6000. आणि त्याचप्रमाणे राज्य सरकार देखील 2-2 हजार असे 3 टप्पे म्हणजे 6 अधिक 6 12,000 रुपये दरवर्षी शेतकऱ्यांना भेटतात. तर त्याचा 17वा हप्ता कधी येणार अशा प्रकारचे बरेच कमेंट येत होते. तर तो 17वा हप्ता जमा झालेला आहे, तुम्ही लगेच बँकेत चेक करा. परत भेटूयात नवीन अपडेट सोबत. जाता जाता एक लाईक, चॅनलला सबस्क्राईब. ओके, ठीक आहे, thank you. Swami Samarth.